गोकुळाष्टमी निमित्त मुंबई शहरात अनेक ठिकाणी जल्लोषात दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. असेच आयोजन ठाणे शहरातील संकल्प चौकामध्ये रवींद्र फाटक यांच्या वतीने मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी जल्लोषपूर्ण घोषणा देत आपल्या भाषणाला सुरुवात केली. शानदार गोविंदा ग्रुपचे सादरीकरण पाहून त्यांचे अभिनंदन सुद्धा करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री फडवणीस यांनी अष्टविनायक गोविंदा ग्रुपला शुभेच्छा देऊन मुख्य आयोजक रवींद्र फाटक यांचा सुद्धा सन्मान केला.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की. अतिशय सुंदर अशा या ठिकाणी विविध थर रचून अतिशय चित्त थरारक अशा प्रकारचं दृश्य. कुठलं मंडळ आहे हे? शानदार मंडळाने अतिशय शानदार अशा प्रकारचं या ठिकाणी दृश्य दाखवलं, त्याबद्दल शानदार मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू श्रीकृष्णाने ही जी हंडी आपल्याला दिली आहे, या हंडीमध्ये काला आहे, तो प्रेमाचा काला आहे, तो सगळ्यांनी वाटून खायचा आहे. हंडी कोणी फोडली तरी काला मात्र सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांनी प्रेमाने तो खायचा आहे. हाच संदेश आपल्याला प्रभू श्रीकृष्णांनी दिलेला आहे. मी आपल्या सर्वांना या पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शानदार नंतर आता अष्टविनायक देखील तयार आहे, त्यांची देखील तयारी त्यांनी करावी. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रवींद्र फाटकजी, तुम्ही दरवर्षी आम्हाला बोलवता आणि इतकं सुंदर दृश्य या ठिकाणी पाहण्याची संधी देता, त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.